सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
नमस्कार. संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज यांची पालखी सोहळा उद्या प्रस्थान ठेवणार आहे. आज सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं आगमन सासवड शहरामध्ये होणार आहे आणि मोठ्या संख्येने वैष्णवांचा मेळावा या सासवड नगरीमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये होत असताना पुरंदरचं जे वैशिष्ट्य आहे ते श्री संत सोपानदेव महाराज जे माऊलींचे मोठे गुरु आहेत, बंधू आहेत, त्यांचं उद्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. या सोहळ्याचे प्रमुख ॲडव्होकेट हबब त्रिगुण गोसावी महाराज आपल्याबरोबर आहेत. महाराज नमस्ते. उद्याचा जो सोहळा आहे तो सोहळ्याचं किती वाजता प्रस्थान होणार आहे आणि आपल्याबरोबर प्रशासनाची काही सेवा आहे, आरोग्य विभागाची काही सेवा आहे आणि दुसरी गोष्ट जे आपले मुक्काम आहेत त्या मुक्कामाच्या ठिकाणी काय काय प्रयोजन आहे याबद्दल माहिती द्या.
रामकृष्ण हरी. 23 तारीख सोमवार ज्येष्ठवद्य द्वादशी हा दिवस ठरलेला आहे संत सोपान काका यांच्या पालखी प्रस्थानाचा. आदल्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी माऊली पुण्याहून प्रवास करून सासवडला आलेले असतात आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला प्रस्थान 11 वाजता सोहळा सुरू होतो आणि साधारण एक तास भर देऊळवाड्यामध्ये अभंग आणि भजन पावल्या वारकरी खेळून 12 वाजता तो देऊळवाड्याच्या बाहेर निघतो आणि मग गावातनं जाऊन पुढे आणि मग त्याला निरोप देतात.
हरिपाठ.
आता पहिला मुक्काम आमचा जवळच असतो, कारण की दुपारी पालखी सोहळा निघतो. जवळचं गाव पांगारे आहे, तिथं पांगारे गावामध्ये मुक्काम असतो. त्याच्यानंतर मांडकी, निंबूत असं करत बारामती मार्गे लासुर्ण, अकलूज आणि मग तोंडले बोंडले मार्गे आम्ही पंढरपूरकडे जातो.
प्रशासनातर्फे पिण्याच्या पाण्याची टँकर असतील किंवा आरोग्याच्या संदर्भात असंख्य वारकरी आपल्याबरोबर जवळपास 113 दिंड्या आहेत ना?
होय, 115.
115, दोन दिंड्या वाढलेल्या आहेत 2 दिवसामध्ये. म्हणजे 115 दिंड्या म्हणलं तर जवळपास 1.5 ते 2 तर तिथनं परतीचा मार्ग आणि इथं सासवड मंदिरामध्ये देऊळवाड्यामध्ये किती तारखेला आपलं आगमन होणार आहे?
आता आम्ही पोचतो दशमीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी, त्याच्यानंतर आमचा 5 दिवस पंढरपूरमध्ये मुक्काम असतो. आम्ही गुरुपौर्णिमेला परतीचा प्रवास सुरू करतो आणि जाताना आम्हाला जरी 14 दिवस लागतात तरी येताना 7व्या दिवशी आम्ही मंदिरात पोहोचतो, षष्ठीच्या दिवशी.
ओके. अशा प्रकारे आपल्या पुरंदरचं वैभव श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळा उद्या पंढरपूरकडे प्रस्थान होत असताना आज माऊलींची आणि सोपानदेवांची आज गळाभेट होणार आहे आणि उद्याच्याला मोठ्या भक्तिभावामध्ये आपलं सोपानदेवांच्या पालखीचं प्रस्थान पुरंदर तालुका सासवड या ठिकाणाहून मंदिर देऊळवाड्यातनं पंढरपूरकडे होणार आहे. आमच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून या सोहळ्यास शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. रामकृष्ण हरी. मी त्रिगुण गोपाळ गोसावी, अध्यक्ष तथा पालखी सोहळा प्रमुख, संत सोपानदेव देवस्थान सासवड. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी या संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या अभंगवाणीप्रमाणे सर्व संतांच्या पालख्या बहुतेक मार्गस्थ झाल्या आहेत पंढरपुराकडे. संत सोपान काका यांचं प्रस्थान उद्या सोमवारी 23 तारखेला सकाळी 11 वाजता होणार आहे. महाराष्ट्र ही संतभूमी म्हणवली जाते आणि आपण खरंच भाग्यवान आहोत की आपला या संतभूमीमध्ये जी चालत झालेली आहे की तो तिथे वाट बघत असतो ना, आपण हाल अपेक्षा सहन करून चालत जाऊन कित्येक पालख्या 500-500 किलोमीटरवरनं चालत येतात आणि हीच आपण त्याच्या पोटी असलेली श्रद्धा व्यक्त करण्याचे एक साधन मानलं जातं. आता वारी जर पाहिली तर ही अतिशय मोठं एक समतेचं एक फार मोठं उदाहरण आहे. भक्ती चा जर कुठला सोहळा असेल भारतामध्ये तर हो ही आनंदवारी पंढरपूरची वारी आहे. इथे जात पात, धर्म, द्वेष, वेशभूषा, आपली संपत्ती स्थिती कुठलीही हे न ठेवता एकमेकांसंग नाचत गात ज्ञानोबा तुकाराम या गजरामध्ये अतिशय ह्या सर्व वैष्णवांचा मेळा विरघळून गेलेला असतो आणि कधी पंढरपूर येतं हे लक्षातही त्याच्या येत नाही. त्यामुळे या आनंदवारीमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि या आनंदवारीचा आनंद घ्यावा. ह्याचा मी एक सांगतो की एकदा जर वारी केली तर परत वारी सुटत नाही, इतका त्याच्यामध्ये आनंद आहे. हे विश्वची माझे घर हे जे जेव्हा म्हणतो आपण ते खरं अनुभवायचं असेल तर वारी करावी, कारण की वरती आकाश, खाली आपली जमीन आणि समोर परमात्मा पांडुरंग आणि या तिन्हीच गोष्टी लागतात. हे दरवर्षी वारीच्या निमित्ताने एक सिद्ध होत असतं. या निमित्ताने मी आपल्याला एक सांगू इच्छितो की सध्या सरकार कडनं सुद्धा वारीकडे फार मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं जातं, कारण वारकऱ्यांची सोय, पूर्वी कशी होती, आज कशी आहे, ह्याच्यामध्ये फार फरक आहे. गावागावामध्ये पूर्वी वारी गेली की अतिशय दुर्गंधी, घाण साचायची. आता तसे कुठलेही प्रकार होत नाहीत. त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून प्रत्येक मोठ्या वारीमध्ये फिरती शौचालय, पाण्याची व्यवस्था, पाण्याचे टँकर, स्वच्छ पाणी मिळेल तसे पॉइंट, क्लोरिनिफिकेटेड अशा बऱ्याच ह्याच्या माध्यमातून सरकारचं काम आहे. आता या वर्षा मागच्या वर्षीपासून प्रत्येक दिंडीला अनुदान देण्याची सुद्धा एक भूमिका सरकारने घेतलेली आहे आणि या वर्षीचं अनुदान हे वारीच्या आधीच उपलब्ध झाल्यामुळे वारकऱ्यांमध्ये सुद्धा आनंद आहे, कारण तो पैसा लगेचच मार्गी लागतो. काही महत्वाच्या गोष्टी, काही लागणाऱ्या गोष्टी घेण्याला जातो, कामाला येतो. आता आजच्या दिवशी माऊली सासवडमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागतच आम्ही करायला जाणार आहोत. पण त्यांचा जो काही समाज येतो तोही आज इथे त्या निमित्ताने सोपान काकांच्या दर्शनासाठी मोठ्या ह्यानी संख्येने आज आणि उद्या इथे उपस्थित राहतो. आता या वारीतली वैशिष्ट्य अनेक आहेत, पण त्यातली सोपान काकांच्या वारीतलं वैशिष्ट्य सांगायचं तर अतिशय एक त्याला शिस्तप्रिय अशी ही दरवर्षी वारी मानली जाते आणि कुणालाही त्याच्यात कुठली अडचण सहन करावी लागत नाही. दुसरी वारीमध्ये बंधुभेटीचा जो आमचा एक क्षण असतो तोही अद्भुत आहे. अभूतपूर्व टप्प्यावर म्हणजे तोंडल्या बोंडल्याच्या लोकांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या सर्व संतांचे आशीर्वाद आपल्याला आणि तेची माझे हित करीती सकळ, तेच तुमचे हित साधणार आहे, त्यांचं वाङ्मय आहे आणि ते तुमच्याच हितासाठी आहे. सर्वांनी ह्याचा अनुभव घ्यावा. आम्ही आता वारीला उद्यापासून जाणार आहोत. परमात्मा पांडुरंगाकडे एकच प्रार्थना असते आमची की सर्वांचं भलं कर, त्याप्रमाणे तो ऐकतोही. यावेळेस वरुण राजांनी वेळेपेक्षा अगोदर हजेरी लावलेली आहे, त्यामुळे नक्कीच या वारीमध्ये एक मोठ्या प्रमाणात संख्या वाढ पहिल्या दिवसापासून दिसत आहे आणि पेरण्या होऊन सगळे शेतकरी आनंदामध्ये या वारी अनुभव घ्यायला निघालेले आहेत घरनं. तर सर्वांना मी या निमित्ताने वारीच्या शुभेच्छा देतो. आपण मी सर्व मिळून पांडुरंगाची सेवा करू या निमित्ताने. रामकृष्ण हरी.